नमस्कार, CT INDIA MARATHI NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. CT INDIA MARATHI NEWS व सिटी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व नागपूर विभागाकडून आज दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी नवीन वर्षानिमित्त आम्ही व माझे मित्रगण सर्व परिवार मिळून आदास श्री गणपती मंदिर येथे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व मित्रमंडळी मिळून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या सर्वांनी नवीन वर्षाच्या सुख समृद्धीचे जावे ही गणपती बाप्पा मंदिरामध्ये आम्ही सर्वांनी प्रार्थना केली व महाप्रसादाचे आयोजन केले व वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास श्री ज्ञानेश्वर बाळापुरे, सौ वैशाली बाळापुरे, हरिभाऊ बाळापुरे, वासुदेव बाळापुरे. पुन्हा एकदा या सर्वांना व सर्वांच्या तर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे CT INDIA MARATHI NEWS Nagpur चॅनलचे प्रतिनिधी श्री नानो राजू नानोटकर, जय जयताळा.